ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या पण महत्वाच्या विषयावर बोलूया.
हं.
योगसाधनेतली सुरक्षितता आणि त्यातले संभाव्य धोके.
हो, अगदी. खूप लोक योगाभ्यास करतात, पण या काय म्हणतात त्याला, मानसिक आध्यात्मिक बाजूवर तितकी चर्चा होत नाही नेहमी.
बरोबर. आणि याचसाठी आपल्याकडे आज एक चांगला संदर्भ आहे.
हो, श्रीमाताजी एक ख्यातनाम आध्यात्मिक मार्गदर्शक आहेत त्या. त्यांच्या लेखनातले काही उतारे आपण बघणार आहोत.
विशेषतः योग मार्गातील सुरक्षितता आणि धोके यावरचे त्यांचे विचार, हो ना?
अगदी.
तर आजच्या आपल्या या बोलण्यातून आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करू की योगसाधनेत साधकाचा हेतू किंवा त्याची भावना इतकी निर्णायक का मानली जाते.
एक प्रश्न नेहमी येतो की पाश्चिमात्य लोकांसाठी योग जास्त धोकादायक असतो का? त्यांची पार्श्वभूमी वेगळी असते म्हणून कदाचित.
नाही, साधक कुठला आहे, पौर्वात्य की पाश्चिमात्य, याला श्रीमाताजी अजिबात महत्त्व देत नाहीत.
अच्छा. त्यांच्या मते खरा मुद्दा वेगळाच आहे. त्या म्हणतात, तुम्ही योगाकडे कोणत्या भावनेतून वळता यावर सारे काही अवलंबून असते.
म्हणजे सगळा भर हा भावनेवर, हेतूवर आहे, पार्श्वभूमीवर नाही.
बरोबर. सुरक्षितता किंवा धोका याचा संबंध तुमच्या आतल्या वृत्तीशी आहे, बाहेरच्या गोष्टींशी नाही.
मग धोका नेमका कधी आणि कसा येतो?
धोका तेव्हा स्पष्ट दिसतो जेव्हा योगमार्गाचा वापर त्याच्या मूळ उद्देशापासून भरकटतो, म्हणजे ईश्वर प्राप्ती सोडून दुसरीकडे जातो.
अच्छा.
श्री माताजींच्याच शब्दांत सांगायचं झालं तर, जेव्हा माणसं ईश्वरासाठी नव्हे तर शक्ती संपादन करून योगाच्या पडद्याआडून स्वतःच्या आकांक्षा भागवू इच्छितात.
तेव्हा अडचणी आणि धोके येतात.
अगदी. म्हणजे योगाला स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्याचं, पॉवर मिळवण्याचं साधन बनवलं की मग तो मार्ग घसरडा होतो.
यात एक इशारा पण आहे आणि तो खूप गंभीर वाटतो मला. जर तुम्ही महत्वाकांक्षेपासून स्वतःची सुटका करून घेऊ शकत नसाल तर योगसाधनेला स्पर्श देखील करू नका. मग ती आग आहे, ती सारे काही भस्मसात करून टाकेल.
हो, हे खरंच खूप महत्वाचं वाक्य आहे.
आग आहे, भस्मसात करेल, हे शब्द खूप स्ट्रॉंग आहेत. याचा अर्थ काय घ्यायचा? फक्त प्रगती थांबणं की अजून काही?
मला वाटतं ही आग म्हणजे फक्त प्रगती थांबणं नाही, तर जे काही थोडंफार साधलंय त्याचा पण विनाश होऊ शकतो.
अच्छा.
बघ ना, महत्वाकांक्षा म्हणजे मला काहीतरी बनायचंय, मला शक्ती हवीय. ही भावना काय करते? ती अहंकाराला खतपाणी घालते.
आणि योगमार्गात अहंकार हाच मोठा अडथळा असतो, नाही का?
अगदी. तर ही आग म्हणजे कदाचित त्या वाढलेल्या अहंकाराची आणि त्यामुळे येणाऱ्या विकृतींची आग असेल, जी साधकाचं आतलं सगळं बॅलन्स बिघडवून टाकू शकते.
म्हणजे हा मार्ग फक्त ध्येयापर्यंत नेत नाही असं नाही, तर चुकीच्या दिशेला पण नेऊ शकतो.
बरोबर.
मग सुरक्षित मार्ग कुठला? कधी योग धोकादायक न होता उलट आपलं संरक्षण करतो.
सुरक्षितता तेव्हाच आहे जेव्हा साधकाचा हेतू एकदम शुद्ध आहे. फक्त आणि फक्त ईश्वराचा शोध घेणं.
फक्त ईश्वर.
हो. श्रीमाताजी म्हणतात की जर तुम्ही ईश्वराचा शोध घेणं हे उद्दिष्ट सतत लक्षात ठेवून वाटचाल करीत असाल, तर योग साधना धोकादायक नाही, उलट ती स्वतःच तुमची एक सुरक्षितता बनते.
अरे वा, म्हणजे साधनाच आपलं रक्षण करते?
अगदी. जर तुमचा हेतू प्रामाणिक असेल तर साधनेतून जी ऊर्जा, जे ज्ञान मिळतं, तेच तुम्हाला योग्य मार्गावर ठेवतं, प्रोटेक्ट करतं.
ही कल्पना खूप आश्वासक आहे की साधना स्वतःच संरक्षक बनते. पण यासाठी काही अटी किंवा रिक्वायरमेंट सांगितल्या आहेत का? म्हणजे हेतू शुद्ध असणं म्हणजे नेमकं काय?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे समर्पण.
समर्पण.
तुम्ही जर समर्पणाचा मार्ग पूर्णतः आणि प्रामाणिकपणे आचरणात आणलात तर मग कोणताही धोका निर्माण होणार नाही. आणि यात कळीचा शब्द आहे प्रामाणिकपणा.
प्रश्न असतो फक्त प्रामाणिकपणाचा. हे वाक्य खरंच खूप महत्वाचं आहे. पण हा प्रामाणिकपणा म्हणजे नक्की काय? स्वतःबद्दलचा प्रामाणिकपणा.
अगदी तेच. स्वतःच्या आत बघणं की आपण हे सगळं का करतोय? खरंच ईश्वर हवाय की त्या नावाखाली काहीतरी पर्सनल फायदा बघतोय? पण ईश्वरासोबत मात्र फसवणुकीला यत्किंचितही थारा असू शकत नाही.
म्हणजे देवापुढे सगळं ओपन असतं.
हो, तुमची खरी प्रेरणा काय आहे हे तिथे लपत नाही.
म्हणजे आत्मपरीक्षण खूप गरजेचं आहे. प्रामाणिकपणाबरोबर अजून काही गुण लागतात का सुरक्षिततेसाठी?
हो, दोन गोष्टींचा अजून उल्लेख आहे, विनम्रता आणि मोकळेपणा.
विनम्रता आणि मोकळेपणा?
जर तुम्ही विनम्र असाल आणि तुमचा गाभा खुला असेल आणि जर तुमचं साध्य ईश्वराचा साक्षात्कार आणि त्याची प्राप्ती हेच असेल, तर मार्ग सुरक्षित राहतो.
विनम्रता म्हणजे मी करतोय हा भाव नसणं.
अगदी.
आणि मोकळेपणा म्हणजे ईश्वरी शक्तीला आत येऊ देणं.
अगदी. अंतिम ध्येय फक्त ईश्वर हवा, बाकी सगळं दुय्यम.
तर या सगळ्या चर्चेचा आणि श्रीमाताजींचा विचारांचा गाभा असा दिसतोय की योग मार्गावरची सुरक्षितता ही पूर्णपणे आपल्या आतल्या तयारीवर, आपल्या हेतूच्या शुद्धतेवर अवलंबून आहे.
बरोबर.
जर आपलं होकायंत्र म्हणजे आपलं लक्ष सतत ईश्वराकडे असेल तर प्रवास सेफ.
पण जर ते वैयक्तिक लाभाकडे किंवा महत्वाकांक्षेकडे वळलं तर मात्र धोका आहे.
अगदी बरोबर. हेतूची स्पष्टता, प्रामाणिकपणा, समर्पण आणि विनम्रता हेच सुरक्षित प्रवासाचे आधारस्तंभ आहेत, असं यामधून स्पष्ट होतं.
या चर्चेच्या शेवटी एक विचार येतोय मनात. आजकाल सेल्फ इम्प्रूव्हमेंट किंवा आत्मसुधारणा ही कल्पना खूप पॉप्युलर आहे. स्वतःला अधिक चांगलं बनवण्याची इच्छा. मग हे जी महत्वाकांक्षा धोकादायक म्हटली आहे आणि ही आत्मसुधारण्याची जी निरोगी वाटणारी इच्छा आहे, यात नेमका फरक काय?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
ही सेल्फ इम्प्रूव्हमेंटची इच्छा नकळतपणे त्या धोकादायक महत्वाकांक्षेत कधी बदलू शकते का? यावर विचार करायला जागा आहे, नाही का?
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.